नमस्कार. जेवण असं असावं की ते पौष्टिकही असेल आणि पाहिल्यानंतर आणि फक्त सुगंधानेच भूक नसली तरी भूक लागेल, असाच एक पदार्थ आज आपण बनवतोय. यामध्ये भरपूर भाज्या आहेत आणि पदार्थ म्हणाल तर चवीला इतका जबरदस्त होतो की तुम्ही रोज म्हटलं तरी बनवून खाल. त्यासाठी सर्वात आधी इथे आपण पूर्वतयारी करून घेणार आहोत. त्यासाठी इथे एका पातेल्यामध्ये मी पाणी घेतलंय. पातेलं गॅसवर गरम करायला ठेवायचं. पाणी हलकंसं कोमट झालं की आता यामध्ये इथे मी एक वाटी सोया चंक्स म्हणजे जे सोयाबीन असतं ते घेतलंय, ते पाण्यामध्ये घालायचं, मिक्स करायचं आणि आता एक दहा मिनटं हे पाण्यामध्ये उकळवून घ्यायचं. दहा मिनिटानंतर गॅस बंद करायचा. हे थोडंसं थंड करून घ्यायचं आणि हाताने याच्यातील सर्व पाणी पिळून काढायचं. आता सोयाबीन पाण्यामध्ये उकळवून घेतोय तोपर्यंत राहिलेली तयारी करूया. त्यासाठी इथे मी एक बाउल घेतलाय. आता यामध्ये इथे मी एक ग्लास बासमती तांदूळ घेतले आहेत, ते काढायचे. तर या ठिकाणी आपण जे pulao किंवा बिर्याणी बनवण्यासाठी तांदूळ वापरतो ते मी घेतले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घरी रेग्युलर भात बनवण्यासाठी जो तांदूळ वापरतात तो वापरला तरीसुद्धा चालेल. आता हा तांदूळ एक दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. तर इथे पहा, तांदूळ एक दोन ते तीन वेळा पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतला आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आणि हा तांदूळ एक पंधरा मिनिटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचा. पंधरा मिनिटांमध्ये आपली बाकीची तयारी होऊन जाते. त्यानंतर इथे आता आपण एक वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी तेरा ते चौदा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. एक इंच आलं घ्यायचं आहे आणि त्यासोबतच यामध्ये इथे मी दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या घालायच्या. मिरच्या अशा पद्धतीने तोडून घ्यायची म्हणजे अगदी व्यवस्थित आणि पटकन वाटली जाते. आता हे सर्व साहित्य थोडंसं जाडसर ठेवूनच खलबत्त्यामध्ये आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इथे पहा, सर्व साहित्य जाडसर ठेवूनच मी वाटून घेतले, आपलं वाटण तयार झाले. त्यासोबतच इथे मी काही भाज्या आणि कांदा टोमॅटो चिरून घेतले आहेत. त्यामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घ्यायचे, एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा, चार हिरव्या मिरच्या मधून चिरून घेतल्या आहेत, अर्धी वाटी वाटाणे, अर्धी शिमला मिरची चिरून घेतली आहे आणि एक गाजर चिरून घेतलंय. त्यासोबतच जे सोयाबीन म्हणजे सोया चंक्स आपण पाण्यामध्ये उकळत ठेवले होते ते सुद्धा छान उकळून घेतले आणि त्यातील सर्व पाणी काढून घेतले. सोबत वाटण तयार आहेच. त्यानंतर आता गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. आता हा पदार्थ मी कढईमध्ये बनवते, तुम्हाला हवा असेल तर कुकरमध्ये बनवू शकता. त्यानंतर कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घालायचं. तेलाचा वापरसुद्धा आपण या ठिकाणी कमीच करतोय. त्यानंतर यामध्ये काही खडे मसाले घालायचे. त्यामध्ये एक जावित्री, एक मोठी वेलची, दोन दालचिनीचे छोटे तुकडे, चार लवंगा, चार हिरवी वेलची, अर्धा चमचा जिरे आणि एक तमालपत्र घेतलं आहे. सर्व खडे मसाले तेलामध्ये घालायचे. एक अर्धा मिनिटं मध्यम आचेवरती परतून घ्यायचे. खडे मसाले तेलामध्ये मध्यम आचेवरती एक अर्धा मिनिटभर परतून घेतले की आता यामध्ये कांदा घालायचा.
आणि हो, या ठिकाणी तुम्ही तेलाऐवजी तूप वापरलं तरीसुद्धा चालेल किंवा अर्ध तेल आणि अर्ध तूपसुद्धा वापरू शकता. कांद्यासोबतच इथे मी ज्या चार हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या आहेत त्यासुद्धा घालणार आहे आणि त्यासोबतच जे आपण वाटण तयार करून घेतलं आहे ते सुद्धा घालायचं. आणि आता हे सर्व कांद्याला हलका गुलाबी रंग येईपर्यंत, आलं लसूण हिरव्या मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत मध्यम आचेवरती छान असं परतून घ्यायचं. तर इथे पहा, आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत, कांद्याला हलका गुलाबी रंग येईपर्यंत सर्व साहित्य मध्यम आचेवरती परतून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आणि आता टोमॅटोसुद्धा या सर्व साहित्यासोबत हलकासा मौसूद होईपर्यंत भाजून घ्यायचा. तर इथे पहा, टोमॅटोसुद्धा हलकासा मौसूद होईपर्यंत मी भाजून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये भाज्या घालायच्या. तर इथे मी जसं तुम्हाला आधी सांगितलं गाजर आणि शिमला मिरची घेतली आहे, त्यासोबतच हिरवे वाटाणे आणि सोया चंक्स घालणार आहे. या ठिकाणी हिरवा मटार मी फ्रोझन वापरते, तुमच्याजवळ ताजा असेल तर तो सुद्धा वापरू शकता. त्यासोबतच यामध्ये तुमच्या आवडीच्या भाज्या म्हणजे बीन्स किंवा फ्लॉवर घालू शकता, त्यासोबत पनीरसुद्धा घालू शकता. सर्व भाज्या घातल्यानंतर पुन्हा मसाल्यासोबत मिक्स करायच्या आणि एक दोन ते तीन मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती छान अशा परतून घ्यायच्या. तर इथे पहा, सर्व भाज्या एक दोन ते तीन मिनटं मी छान अशा परतून घेतल्या आहेत. त्यानंतर आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये इथे मी फक्त एक मोठा चमचा बिर्याणी मसाला किंवा तुमच्याजवळ pulao मसाला असेल तर तो घालू शकता आणि एक चमचा धणे पावडर घालायची. या व्यतिरिक्त कोणतेही पावडर मसाले मी यामध्ये वापरणार नाहीये. त्यानंतर याच स्टेपला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि पुन्हा हे सर्व साहित्य मिक्स करून पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत एक दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं. पावडर मसाले जर खाली लागून करपत असतील तर एक दोन ते तीन चमचे यामध्ये पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर पुन्हा मसाले मध्यम आचेवर एक दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचे. पाणी घातल्यामुळे काय होतं, मसाले अगदी छान परतले जातात, तेलाचा किंवा तुपाचा वापर कमी होतो, त्याचप्रमाणे मसाल्यांचे फ्लेवर्स भाज्यांमध्ये छान उतरतात. तर इथे मसाले घातल्यानंतर दोन ते तीन मिनटं मी छान असे परतून घेतलेत. त्यानंतर इथे मी दोन चमचे दही छान फेटून घेतले, ते दही यामध्ये घालायचं. दही घातल्यानंतर पुन्हा मिक्स करायचं, पुन्हा एक दोन मिनटं परतून घ्यायचं. दही या ठिकाणी लक्षात ठेवा, जास्त आंबट असणारं वापरायचं नाहीये, कमी आंबट असलेलंच दही वापरा. तर इथे पहा, दही घातल्यानंतर एक दोन ते तीन मिनटं पुन्हा सर्व साहित्य मी छान परतून घेतले. जे मसाले होते त्यांनासुद्धा छान बाजूनी तेल सुटायला लागले. त्यानंतर आता जे तांदूळ आपण पाण्यामध्ये भिजत ठेवले होते त्यातील सर्व पाणी काढून घ्यायचं आणि ते तांदूळ यामध्ये घालायचे.
आपण यामध्ये आणखी एक सिक्रेट पदार्थ घालणार आहोत, त्यामुळे या पदार्थाची चव एकदम छान लागते. अगदी हॉटेलमध्ये बिर्याणी मिळते ना तशी या पुलावची चव लागते. तर तो कोणता ते आपण पुढे पाहूयात, पण त्याआधी तांदूळ घातले की सर्व साहित्यासोबत मिक्स करायचे, दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवरती छान असे परतून घ्यायचे. तर इथे पहा तांदूळसुद्धा सर्व साहित्यासोबत मिक्स करून छान परतून घेतलेत. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर इथे मी या ग्लासने एक ग्लास तांदूळ घेतला होता. आता त्याच ग्लासनी यामध्ये दीड ग्लास इतकं पाणी घालायचं. तांदूळ आपण पाण्यामध्ये भिजवून घेतलाय, त्यासोबतच भाज्यासुद्धा बराच वेळ आपण परतून घेतल्या आहेत, त्यामुळे दीड ग्लास पाणी एकदम परफेक्ट आहे. जर तुम्ही कुकरमध्ये बनवत असाल तर फक्त एकच ग्लास पाणी यामध्ये घाला. पाणी घातल्यानंतर पुन्हा सर्व साहित्य पाण्यासोबत छान मिक्स करून घ्यायचं आणि आता पाण्याला मोठ्या आचेवरती एक उकळी काढून घ्यायची. मीठ आपण आधीच चवीनुसार यामध्ये घातलं आहे, त्यामुळे या स्टेपला मीठ घालायची गरज नाही. छान अशी उकळी आली आहे. आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि लो फ्लेमवरती झाकण ठेवून हा pulao एक दहा ते पंधरा मिनटं शिजवून घ्यायचा. मंद आचेवर दहा ते पंधरा मिनिटातच आपण जेवढं पाणी घातलंय तेवढ्यामध्येच हा pulao शिजून परफेक्ट तयार होतो. आता pulao शिजतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. त्यासाठी गॅसवर पॅनमध्ये मी तेल गरम करायला ठेवलंय. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं. त्यानंतर इथे मी दोन मोठे कांदे उभे आणि एकदम पातळ चिरून घेतले आहेत. तो कांदा यामध्ये घालायचा आणि सतत अशा पद्धतीने अलटीपलटी करत मीडियम टू लो फ्लेमवरती छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा. अशा पद्धतीने पुलावमध्ये कांदा तळून तुम्ही वरून घातला, एक वाफ काढून घेतली ना, पुलावची चव इतकी जबरदस्त लागते. तुम्ही हॉटेलमध्ये किंवा घरामध्ये बिर्याणी बनवताना मग ती व्हेज असो नॉनव्हेज असो, अगदी त्याच चवीचा हा पुलावसुद्धा लागतो. तर इथे पहा छान सोनेरी रंग येईपर्यंत कांदा मी तळून घेतलाय. आता हा कांदा एखाद्या किचन पेपरवरती काढायचा, म्हणजे त्यामध्ये जे काही एक्स्ट्रा तेल असेल ते सर्व निघून जाईल. आणि आता याच पद्धतीने जो राहिलेला कांदा आहे तो सुद्धा मी तळून घेते. बाजूच्या गॅसवरती मंद आचेवर आपला पुलावसुद्धा तयार होतोय. तर इथे पहा सर्व कांदा मी तळून घेतलाय, सोबतच मंद आचेवरती पुलावसुद्धा तयार झालाय. झाकण काढल्यानंतर तुम्ही हा pulao पाहू शकता, छान मोकळा असा तयार झालाय. सहज डोळ्यांनी पाहिला ना तरी प्रत्येक भाताचा शीत वेगळा दिसतोय. तर या ठिकाणी गॅस चालूच आहे, बंद केला नाहीये. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे, कुठेही मीडियम किंवा हाय करायचा नाही. त्यानंतर जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने चार ते पाच ठिकाणी यामध्ये चमच्यानी होल करून घ्यायचे. त्यानंतर इथे मी थोडासा फूड कलर वापरून ऑरेंज पाणी तयार केले. आता हे कलरचं पाणी जे आपण होल तयार करून घेतले आहेत त्यामध्ये थोडं थोडं सोडून घ्यायचं.
आता हे कलरचं पाणी यामध्ये घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नसेल घालायचं, नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण जेव्हा आपण हा pulao सर्व करतो ना तेव्हा दिसायला खूप छान दिसतं आणि पदार्थ जितका चवीला भन्नाट आहे तेवढाच दिसायलाही सुंदर असला तर भूक नसेल तरीसुद्धा भूक लागते. त्यानंतर जो कांदा आपण तळून घेतला होता तो तळलेला कांदा यावर घालायचा, वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, झाकण ठेवायचं आणि फक्त मंद आचेवरती एक दोन मिनटं याला वाफ काढून घ्यायची. दोन मिनटं वाफ काढून घेतली की गॅस बंद करायचा आणि पंधरा मिनटं झाकण ठेवून असाच हा pulao बाजूला ठेवायचा. पंधरा मिनटानंतर झाकण काढून त्यानंतर मी तुम्हाला हा pulao दाखवते आणि त्यानंतरच सर्व करायचा. म्हणजे अगदी व्यवस्थित दम बसतो. जो आपण फूड कलर घातलाय, तळलेला कांदा घातलाय, त्याचे फ्लेवर्स छान या पुलावमध्ये उतरतात. त्यामुळे वाफ दिल्यानंतर लगेच हा pulao सर्व करायची गडबड अजिबात करू नका. तर इथे पहा, दोन मिनटं वाफ दिल्यानंतर गॅस बंद केला होता. एक दहा मिनटं हा pulao मी असाच झाकून ठेवला होता, अजिबात याच्यावरचं झाकण काढलं नव्हतं. दहा मिनटानंतर तुम्ही हा pulao पाहू शकता, एकदम मस्त मोकळा तयार झालाय. प्रत्येक भाताचा शीत वेगळा होतोय. त्यासोबतच तुम्ही पाहू शकता जिथे जिथे आपण फूड कलर घातला होता फक्त तिथेच भाताचा रंग खूप छान आलाय आणि बाकीचा तांदूळ जो आहे तो तुम्हाला तसाच पांढरा दिसत असेल, त्यामुळे हा pulao दिसायलाही सुंदर दिसतोय. आता हा pulao आपण सर्व करूया. तर इथे पहा, हा मस्त veg pulao मी सर्व केलाय, सोबत कांदा टोमॅटो आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यासोबत खाण्यासाठी मस्त रायतासुद्धा बनवू शकता. रायत्याच्याही बऱ्याचशा रेसिपीज आपल्या चॅनलवरती आहेत, त्या तुम्ही पाहू शकता. त्यासोबतच जरी मुलं भाज्या खात नसतील तरी त्यांना एकदा हा pulao नक्की बनवून द्या. पुलावसोबत भाज्यासुद्धा मुलं अगदी आवडीनं खातील. तुम्हालासुद्धा हा रेसिपी व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि शेअर नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathila subscribe नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.